मराठीची एफआयआर चालत नाही असं तुमचं म्हणणं आहे. मग ह्या GR 2017ला काढला आहे, त्या विमा कंपनीला मराठी का नाही चालत? मराठी का नाही चालत? तो मुलगा जो मुलगा मीडिया समोर आला, त्यांनी काय म्हटलं की मला मराठीत एफआयआर दिली म्हणून त्यांनी नाकारली. मग मला सांगा, इथे बँकिंग आणि विमा केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व आस्थापनांना मराठी अनिवार्य आहे, मराठीतच राहिलं पाहिजे असं म्हटल्याच्या नंतर आणि हाच GR आरबीआयच्या गव्हर्नर आले, त्याचा सर्क्युलर तुम्हाला आलं असेल.
काय म्हणणं आहे की ज्या ज्या प्रांतात जी जी शाखा असेल, ज्या ज्या बँकेची, त्या प्रांतातल्या स्थानिक राज्यभाषेत तुम्ही बोलायला पाहिजे.
नाही, तुम्ही लोक माजले का?
तुम्ही बोलत नाही.
नाही, union Bank माजली आहे का? नाही, माजली आहे का तुम्ही? तुमच्या म्हणजे तुम्ही सेंट्रल मधून आले असं तुमचं म्हणणं आहे का? आकाशात पडले की महाराष्ट्रात मराठीत नाही चालणार असं तुमचं म्हणणं आहे?
ना मराठी लावून तुम्ही आपल्या आयुष्यात
नाही, मराठी चालणार नाही. तुम्ही केंद्राच्या अखत्यारीतली हे बँक आहे असं समजून राहिले का?
उद्या तिवारी.
अहो, काही असाल, तुमच्यासारख्या नालायक लोकांमुळे महाराष्ट्रात मराठीचा अपमान होतोय.
आम्हाला बोलू द्या का?
तुम्ही समजत नाही. मग कोण बोलला? कोण बोलला? कोण बोलला? कोण बोलला?
त्यांना त्यांना बोलू दे, हो.
आणि त्याला का नाही समोर आलं त्याला का नाही समोर आलं जो बोलला?
बोला,
मग?
सर, कंप्लेंट नाही आहे. त्यांनी कंप्लेंट इथे नाही आहे.
नाही.
काय झालं?
अहो, ते सोडा.
कंप्लेनंट पण नाही.
त्यांनी तुमचं काम होतं सुमोटो घेऊन एफआयआर रजिस्टर करणं यांच्यावर, हा कायदा आहे. ते सोडा.
त्याच्यामध्ये पॉईंट दिलेला होता त्यांनी. त्या पॉईंटवर त्यांनी सांगितलं की इन्शुरन्स वाल्यांना जर ते लागेल तर आपल्याला लोकल लँग्वेज मध्ये, म्हणजे मराठीत चालेल FIR.
काय?
या पॉईंटवर बोललेले ते मॅनेजर की बुवा, ही जी कॉपी आहे FIR ची, ही आपल्याला इन्शुरन्स वाल्यांना पाठवायची आहे, ती लोकल जर लँग्वेज मध्ये असेल तरी चालेल, हे बोललेले ते. ही
हे चुकीचं आहे हा. हे कोणी दिलं? हे कोणी दिलं?
नाही, ऐका, ऐका.
नाही, ट्रान्सलेट करून द्या म्हणताय. मराठी ट्रान्सलेट करून त्या विमा कंपनीला द्यायची का? म्हणजे हे दाखवा तुम्ही मीडिया, तुम्ही हे दाखवा. आहे ना बघा हे याच्यामध्ये म्हणजे मराठी. हे मॅडम, एक मिनिट, हात सोडा, हात सोडा, हात सोडा. हे कोणी दिलं मला दाखवा. हे कोणी दिलं? हा? हे कोणी सांगितलं तुम्हाला? नाही, हे कोणी सांगितलं? मराठी ट्रान्सलेट करून.